सरकारच्या सरसकट कर्जमाफीच्या तत्वतः घोषणेनंतर अकोल्यामध्ये एकच जल्लोष करण्यात आलाय. सुकाणू समितीचे सदस्य डॉक्टर अजित नवले यांचं अकोलेकरांनी जंगी स्वागत केलंय आणि आनंद उत्सव साजरा केलाय. राज्यातील शेतकऱ्यांनी जल्लोष करत सरकारच्या सरसकट कर्जमाफीच्या निर्णयाचं स्वागत केलंय. कर्जमाफीचे निर्णय घेताना किसान क्रांती आणि सुकाणू समितीला दिलेल्या आश्वासनामध्ये काय फरक होता यावर बोलताना सुकाणू समितीचे सदस्य अजित नवले यांनी पूर्वीच्या बैठकीमध्ये सरकारनं ढोबळ आश्वासने दिली होती. फक्त संकटग्रस्त शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू असं म्हटलं होतं. मात्र त्यानंतरच्या जनरेटरनंतर सरसकट तत्वतः कर्जमाफी करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. तर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे दुसऱ्या बैठकीमध्ये अल्पभूधारकांचं कर्ज लगेच माफ करत नवीन कर्जासाठी बँकांना हमीपत्र देण्याचं आश्वासन दिल्याचं नवले यांनी सांगितलंय. तत्वतः हा शब्दछळ असेल असं वाटू देऊ नका. शेतकरी एकसंघ झालाय, कोण कुठे गेलं तरी काहीही फरक पडत नाही. सरकारनं जर चुकीचं धोरण घेतलं तर सव्वीस जुलैला पुन्हा आक्रमक आंदोलन करू असा इशाराही नवले यांनी दिलाय.
तीन तारखेला जी घोषणा झालेली होती ती शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही तत्वतः मान्य करू अशा प्रकारचं ढोबळ विधान ते होतं. त्यानंतर आंदोलनाचा रेटा वाढल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांची भाषा बदलली आणि ते असं म्हणू लागले की आम्ही गरजू आणि ट्रेसमध्ये असणाऱ्या म्हणजे संकटग्रस्त असणाऱ्या शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही माफ करू. हे विधान पण ढोबळ होतं आणि आपला आक्षेप असा होता की तुम्ही कॉन्क्रीटली आम्हाला सांगा की कधी करणार, काय करणार आणि त्याचे नॉर्म्स काय असतील. आत्ता ज्यावेळी घोषणा झालेली आहे, काल जी घोषणा केली तर त्याच्यामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांचं कर्ज हे आत्ता माफ झालेलं आहे, ते तत्वता वगैरे नाही, माफ झालेलं आहे. आणि त्यांनी सहकार आयुक्तांना असे आदेश दिलेले आहेत की आजपासूनच ते जे काही कर्ज थकीत आहे ते त्याची संपूर्ण हमी राज्य सरकारने घेईल घेतलेली आहे, त्या प्रकारचं हमीपत्र राज्य सरकार त्या बँकांना देणार आहे. आणि आजपासूनच अल्पभूधारक शेतकऱ्यांना नवीन कर्ज मिळण्याचा मार्ग त्याच्यामुळे मोकळा झालेला आहे. माननीय मुख्यमंत्री कर्जमाफीची जी घोषणा केलेली होती अल्पभूधारक शेतकऱ्यांची तर ती एकतीस ऑक्टोबरला आम्ही करू वगैरे असं ते म्हणत होते, परंतु या सगळ्या आंदोलनामुळे एकतीस ऑक्टोबरचा त्यांचा जो मुहूर्त होता तो त्यांना बदलावा लागला. त्यांना आज कर्जमाफी, आजपासून ती कर्जमाफी लागू करावी लागली. त्याच्यामुळे ह्या हंगामासाठी शेतकऱ्यांना नवीन कर्ज उपलब्ध होण्याच्या शक्यता ज्या आहेत तर त्या खुल्या झाल्या. हा त्याच्यामध्ये एक मुख्य फरक आहे. दुसरं, मागच्या कर्जमाफीमध्ये सरकारने धारणा क्षेत्राची अट टाकलेली होती, म्हणजे पाच एकर, पाच एकरच्या आतले, पाच एकरच्या बाहेरचे. काल जी संबंध चर्चा झाली त्याच्यामध्ये त्यांनी सरसकट कर्जमाफी करू असा शब्द वापरलेला आहे. त्याचा अर्थ असा आहे की भूधारणा हा निकष आता नसेल. अल्पभूधारक किंवा बहुभूधारक म्हणजे लँड होल्डिंग जास्त असणं असा फरक आता असणार नाही, सर्वांना त्याचा लाभ मिळेल. पण हा लाभ मिळत असताना ज्या लोक या सगळ्याचा गैरफायदा घेतात, जे शेतकरी नाहीत, जे बाकी श्रीमंत लोक आहेत, ते या कर्जमाफीचा गैरफायदा घेऊ नये याच्यासाठी काही निकष ठरवले जाणार आहे. ते निकष शेतकऱ्यांच्या हिताचे असतील यासाठी शेतकऱ्यांचे प्रतिनिधी त्या निकष ठरवणाऱ्या कमिटीमध्ये असणार आहेत आणि अर्थातच सरकारचे अधिकारी काही पाच अधिकारी त्या कमिटीमध्ये असणार आहेत. परंतु या निकष ठरवण्याचा मुख्य उद्देश हा या कर्जमाफीचा जे गैरफायदा लोक बाकीचे घेतात त्यांनी तो गैरफायदा घेऊ नये, खऱ्या शेतकऱ्याला, वंचित शेतकऱ्याला, डिस्ट्रेसमध्ये असणाऱ्या शेतकऱ्याला याचा लाभ मिळावा याची दक्षता घेण्यासाठी हे निकष ठरवले जाणार आहे. तत्वतः हा जो शब्द आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कर्जमाफी ही एक शेवटी कायदेशीर प्रक्रिया आहे, त्याला एक स्टेटस आहे, ते कुणी जाहीर करायचं त्याचे काही अधिकार आहेत आणि ते अधिकार मंत्रिगटाने किंवा मुख्यमंत्र्यांनी जाहीर करण्याजोगे ते धोरणात्मकरित्या करू शकतात. पण ॲक्च्युअली हा एक इकॉनॉमिकल भाग आहे, आर्थिक भाग आहे आणि हा आर्थिक भाग भागाबाबत प्रत्यक्षपणाने आदेश काढण्याचे अधिकार हे कायद्याप्रमाणे घटनेप्रमाणे काही विशिष्ट पदभार असणाऱ्या लोकांचे असतात, तेच तो अशा प्रकारची घोषणा करू शकतात. आणि म्हणून तत्वता म्हणजे धोरणात्मकरित्या कर्जमाफीची घोषणा त्यांनी केलेली आहे, धोरण म्हणून त्यांनी ते जाहीर केलेलं आहे. धोरण ठरवण्याचा अधिकार हा आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना असतो, तर धोरण म्हणून त्यांनी ते जाहीर केले. धोरण धोरणात्मकरित्या म्हणजेच तत्वता जाहीर केलेलं आहे, त्यांनी फार बिघडत नाही. मी आपल्याला नम्रपणाने एकच सांगेल की काही लोक असं पसरवण्याचा प्रयत्न करतायत की बाबा शब्द छळ आहे, अमकं आहे तमकं आहे, पण मी नम्रपणानं सांगेल की हे आंदोलन काही कोणत्या संघटनेने उभं केलेलं आंदोलन नव्हतं, कोणत्या नेत्यांनी उभं केलेलं आंदोलन नव्हतं, हे आंदोलन महाराष्ट्राच्या तरुण शेतकऱ्यांनी उभं केलेलं आंदोलन होतं. त्याच्या डोक्यातली आग आहे ती जोपर्यंत विझत नाही तोपर्यंत हे आंदोलन कोणता नेता इकडे इकडे झाल्याने, कोणती संघटना इकडे इकडे झाल्याने संपणार नाहीये याची जाणीव राज्य सरकारला पण आहे आणि म्हणून कोणी शब्दखेळ याच्यामध्ये करू शकणार नाहीये. एकच मुद्दा मी आपल्याला सांगेल की याची जाणीव आम्हाला पण आहे की हे काही वाईट निकष लावतील, शेतकऱ्यांना भुलवण्याचा प्रयत्न करतील, आजचा माहोल निवळावा यासाठी काही डावपेच करतील, या प्रकारचे डावपेच हे करू शकतात याची जाणीव आमच्या सगळ्या नेतृत्वाला आहे. आणि म्हणून आपण तिथे काय सांगितलं, आपण सांगितलं की आम्ही तुम्हाला एक महिन्याचा वेळ देतोय, सव्वीस जुलै पर्यंत आपण वेळ देतोय. सव्वीस जुलै पर्यंत याच्यात तुम्ही काही भानगडी केल्या, चुकीचे निकष लावले, शेतकऱ्यांना मातीत घालण्याची एक जरी कृती केली तरी सुद्धा सव्वीस जुलैला पुन्हा आम्ही रणांगणात उतरू. मुंबईचा भाजीपाला, मुंबईचं दूध आणि यावेळी रायगडचे लोक आमच्या बरोबर आहे, जयंत पाटील आमच्या बरोबर आहे. त्या सबंध मुंबईला पाणी हे रायगड पुरवतो, त्या मुंबईचं पाणी सुद्धा आम्ही रोखू, अशा प्रकारचा सज्जड इशारा हा आपल्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही दिलेला आहे. ते आपण आता करू शकतो, ही कॉन्फिडन्स आपल्या सगळ्यांमध्ये आहे. आणि म्हणून शब्दछळ करण्याच्या नादात हे सरकार पडणार नाही याच्याबद्दल आम्हाला पूर्णपणाने खात्री आहे. भांडण तेच होतं, भांडण तेच होतं की सरकार याबाबत क्लॅरिटी देत नव्हतं आणि आपला पूर्ण काल जी बैठक झाली दुपारपर्यंत आपण अनेक वेळा म्हणजे एक दोन तास जवळजवळ याच मुद्द्यावर चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये आपण सांगितलं की तुम्ही थकीत कर्ज आणि बिगर थकीत कर्ज याच्यामध्ये डिस्क्रिमिनेशन कर, करता कामा नये, म्हणजे याचं देतो याचं असं करता कामा नये. त्याचं कारण असं होतं की आपल्याकडचे जे शेतकरी विशेषतः आपल्या नगर पट्ट्यातले, नाशिक पट्ट्यातले बागायतदार शेतकरी, तर हे मार्च एंडला आपलं कर्ज भरतात. त्याचं कारण असं आहे की एक लाखापर्यंतचं जे कर्ज आहे तर त्याला राज्य सरकार जर मार्च एंडला ते कर्ज भरलं तर राज्य सरकार तीन टक्के आणि केंद्र सरकार चार टक्के अशी सबसिडी देऊन ते व्याज माफ करतं आणि त्या व्याजाची सवलत मिळावी यासाठी आपल्याकडचे लोक उसनपासनं करून लोकांकडून कर्ज काढून पतसंस्थेतून पैसे उचलून सावकाराकडून पैसे उचलून ते कर्ज फेडत असतात आणि नवजुनं करून घेऊन ती व्याजाची सवलत पदरात पाडून घेत असतात. त्यांच्याकडे काहीतरी त्यांची शेती फायद्यात आलेली आहे, त्यांना नफा झालाय आणि म्हणून त्या नफ्यातून त्यांनी आणून ते कर्ज फेडलेलं आहे, अशा प्रकार झालेला नसतो. ते एक प्रकारे थकबाकीदारच असतात, फक्त ते थकबाकीदार टेक्निकली राहत नाही, दुसरीकडून आणून ती थकबाकी त्यांनी भरलेली असते. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की ते थकबाकीदारच आहे, त्यांना सुद्धा लाभ मिळाला पाहिजे, त्यांना वंचित ठेवता कामा नये. खरा जो पुढे संघर्ष झाला तो या मुद्द्यावर झाला. आणि दुसरा लँड लँड होल्डिंग बद्दल, म्हणजे जमीन आता पाच एकर पाच गुंठे जमीन आहे, पाच गुंठे जादा आहे म्हणजे त्या शेतकऱ्याचं काय, तो काय त्याची शेती फायद्यात आली का, असं होत नाही. आणि म्हणून या दोन मुद्द्यांवर आपण प्रचंड आक्रमक होतो. त्यांना हा सरसगट शब्द जो वापरायला लागलेला आहे तर हे दोन शब्द वगळण्याचा आशय म्हणून त्यांनी सरसगट शब्द वापरलेला आहे. त्यात ते गद्दारी करू शकतील का नाही, त्यात काय भानगडी करतील का नाही, आम्हाला शंका आहे, करू शकतील, पण आपण वचक पण ठेवलेला आहे. आमची आपल्या आपल्या सगळ्या संघटना एकत्र आहे आणि त्यांनी गडबड केली तर पुन्हा एकदा आपण सव्वीस जुलै पूर्ण ताकदीने आपण परत उतरू.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.